काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाच.
पंढरीत एन वाय फाईव्ह ग्रुपची हवा, नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांचे पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. पंढरपूर प्रतिनिधी. सालाबादप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती शहरासह जिल्हाभरात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे काल बहुजन रयत परिषद एन वाय फाईव्ह ग्रुप नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती जयंतीची भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. लहुजी वस्ताद चौक, सांगोला रोड, शाळा नंबर नऊ येथून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे व पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथ भालके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने आबालवृद्ध नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी या मार्गावर तरुणाईने डीजेच्या तालावर ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. मिरवणुकीदरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून स्टेशन रोडवर मिरवणूक काढण्यात आली असता मात्र डीजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गाणे वाजल्यानंतर पंढरपूर शहरातील पोलिसांनी जातीभेदवरून मिरवणूक थांबवत डीजे बंद केल्याची माहिती मातंग समाजाचे खमक्या नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत ठिय्या आंदोलन करून जय भीम, जय अण्णा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा महापुरुषांच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच मिरवणूक अडवून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीत अडथळा केल्याने लहू अनुयायांना मध्ये तीव्र संताप दिसून आला. मात्र नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांच्या पुढाकाराने मिरवणुकीला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये म्हणून पुन्हा एकदा जोमाने डीजे चालू करून मिरवणुकीला सुरुवात केली आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य केले. यावेळी एन वाय फाईव्ह ग्रुपमध्ये हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये जमलेली तुफान गर्दी पाहता यातूनच नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांची युवकांमधील क्रेज वाढली असून ते समाजाचे कणखर नेतृत्व असल्याचे दिसून आले.